शुभप्रभात मुलांनो, आज आपण व्याकरण व भाषा अभ्यास इयत्ता सहावीतील पाठ अभ्यासणार आहोत. पाठाचं नाम आहे काळ. तर बघा, काळ किती आहेत? 3. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तर ह्या काळाबद्दल आपण माहिती आज अभ्यासणार आहोत. तर आपण आधी काय करूयात, हे उदाहरणं पाहूयात. समीरा व्याकरण शिकते. अधोरेखित कुठं आहे? शिकते. समीरा व्याकरण शिकली. बघा, समीरा व्याकरण शिकेल. मग अधोरेखित शब्द कोणकोणते आहेत? शिकते, शिकली, शिकेल. बघा, शिकते क्रिया आता घडत आहे हे सांगते. शिकली क्रिया पूर्वी होऊन गेली हे सांगू लागलं. शिकेल क्रिया पुढे घडणार आहे हे सांगत आहे. म्हणजे काय, आत्ता पूर्वी, पूर्वी म्हणजे आधी होऊन गेलेली, आता पुढे घडणारे. म्हणजे हे कशावरनं समजलं आपल्याला? तर वाक्याच्या क्रियापदावरून समजलं. आपण क्रियापद अभ्यासलेलं आहोत, तर क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला काळ समजते. म्हणजेच काय, क्रियापदाच्या रूपावरून त्यांनी दाखवलेली क्रिया कधी घडत आहे, म्हणजे घडलेली आहे, घडत आहे किंवा घडणार आहे, ह्याचा जो बोध होतो त्याला आपण काळ म्हणतो. त्याला काय म्हणतो? काळ म्हणतो. मग मराठी भाषेत प्रमुख 3 काळ आहेत. कोणकोणते? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तर बघा, वर्तमान काळ काय सांगताय? जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आत्ता म्हणजे वर्तमानात घडते असा बोध होतो तेव्हा त्या क्रियापदाचा वर्तमान काळ असतो. बघा, समीरा व्याकरण शिकते, गाय चारा खाते, मी अभ्यास करतो. म्हणजे शिकते, खाते, करतो हे जे क्रियापद आहेत, हे क्रियापदाचे जे रूप आहेत, हे रूप ह्यांची क्रिया काय सांगत आहे की ते आत्ता घडत आहेत असं सांगत आहे, असं आपल्याला समजतंय, बोध होत आहे. म्हणूनच काय झालेलं आहे, हे सगळं वर्तमान काळ झालेलं आहे. तर काय समजलं की क्रियापदाच्या रूपावरून जर क्रिया आत्ता घडत आहे, वर्तमानात घडत आहे असा जर आपल्याला बोध होत असेल तर त्या क्रियापदाला आपल्याला वर्तमान काळ म्हणायचं आहे. तर बघा, त्याच्यानंतर आहे अजून एक ह्याने महत्त्वाचं सांगितलेलं आहे, ज्या क्रिया कायमस्वरूपी असतात, ज्या क्रिया कायमस्वरूपी असतात तसेच जी त्रिकालाबाधित सत्य आहेत, म्हणजे कधीही न तुटणारी किंवा कधीही न संपणारी, तर त्यांना त्यांच्या बाबतीत सुद्धा काय असतं, ते वर्तमान काळ असतं. जसं मी सकाळी लवकर उठतो, हे काय क्रिया, आपण सगळेच सकाळी लवकर उठतो. मग ही क्रिया कधी तुटणार आहे का आपली? नाही, आपण उठणारच सकाळी. मग हे झालं त्रिकालाबाधित सत्य. मार्च महिन्यात होळी येते, हे सुद्धा काय आहे? कायमस्वरूपी आहे, नेहमी घडते, कायमस्वरूपी आहे. सूर्य पूर्वेला उगवतो का पश्चिमेला उगवतो? नाही, सूर्य पूर्वेलाच उगवतो. म्हणजे हे काय झालं? त्रिकालाबाधित सत्य आहे. आपण भूतकाळात जरी कुणाला विचारलं, म्हणजे आजी पणजी ह्यांनासुद्धा, की सूर्य कुठं उगवत होता, तर पूर्वेलाच. मग आताही आपण पूर्वेलाच उगवतो म्हणून सांगतो. त्याच्यानंतर जेव्हा आपण भविष्यात सुद्धा सूर्य कुठे उगवणार आहे? पूर्वेलाच. म्हणजे हे काय झालं? त्रिकालाबाधित सत्य झालं, म्हणजे कायमस्वरूपी. पृथ्वी सूर्याभोवती फिरते का सूर्य पृथ्वीभोवती फिरते? नाही, पृथ्वी फिरते सूर्याभोवती. मग हे काय झाले? त्रिकालाबाधित सत्य झाले. मग त्रिकालाबाधित सत्य असणारी जी उदाहरणे येतात ती कोणत्या स्वरूपात येत असतात? वर्तमानकाळी स्वरूपात येतात, हे लक्षात ठेवायचं आहे. तर भूतकाळ बघा, भूतकाळातले आपण एक्झाम्पल पाहूयात आधी. समीरा व्याकरण शिकली, गायीने चारा खाल्ला, मी अभ्यास केला. तर बघा इथं काय आहे? शिकली, खाल्ला, केला, म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय समजलं हो, की क्रिया पूर्वी घडून गेलेली आहे. क्रिया आता घडली का? नाही, आता क्रिया घडलेली नाही आहे, तर ही क्रिया घडून गेलेली आहे. तर मग ह्याची व्याख्या कशी होईल? जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडली आहे असा बोध होतो तेव्हा त्या क्रियापदाचा भूतकाळ असतो. बघा इथं ही व्याख्या आहे. मुलांनो, ही सगळी लिहायची आहेत उदाहरणं आणि व्याख्या. तर बघा इथं भूतकाळाचं काय आहे? व्याख्या आहे. जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडली आहे, आधी होऊन गेलेली आहे असं आपल्याला जेव्हा समजतं किंवा बोध होतो तेव्हा त्या क्रियापदाचा, बघा क्रियापद महत्त्वाचं आहे. जर क्रियापदच नाही आहे, गायीने चारा काय केला, खाल्लाय, खाल्ला नाही, खात होता, काय आहे, म्हणजे क्रियापदावरूनच आपल्याला ती क्रिया घडलेली होती हे लक्षात येतं. त्यावेळेस ते काय झालेलं आहे? भूतकाळी रूप झालेलं आहे. ठीक आहे. तर बघा आता त्याच्यानंतर भविष्यकाळी रूप बघूयात. समीरा व्याकरण शिकेल, गाय चारा खाईल, मी अभ्यास करीन. बघा शिकेल, खाईल, करीन या क्रियापदाच्या रूपावरून काय आपल्याला समजतं की क्रिया पुढे घडणार आहे. आता घडलेली आहे का? नाही. शिकेल, ती शिकणार आहे. खाईल म्हणजे खाणार आहे. करीन म्हणजे करणार आहे. म्हणजे ही क्रिया आता घडते, आधी घडली नाही, नंतर घडणार आहे. म्हणजे कशावरनं समजलं हे आपल्याला? क्रियापदावरून समजलं. म्हणूनच जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडेल असा आपल्याला बोध होतो तेव्हा त्या क्रियापदाचा काय होईल? भविष्यकाळ असतो. तर मुलांनो बघा आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, क्रियापदाच्या रूपावरून त्यांनी दाखवलेली जी क्रिया असते म्हणजे आत्ता घडली, नंतर घडली किंवा आधी घडली. हे जेव्हा आपल्याला समजतं, कशावरून समजतं? क्रियापदावरून समजतं, क्रियापदाच्या रूपावरून समजतं, तेव्हा तो काळ घडतो, तेव्हा काय होतं? ते काळ होतो. हे लक्षात ठेवायचं. मग काळ किती आहेत? तीन आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तर काळ बघा, एका काळातून दुसऱ्या काळात रूपांतर करणे याला काळ बदल म्हणतात. तर काय म्हणतात? एका एका काळातून दुसऱ्या काळामध्ये रूपांतरित होतो ना, त्याला आपण काळ बदल म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला काय आहे हे काळाची माहिती आहे. तर बघा, नाम, सर्वनाम, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. माया खेळते, माया खेळील, माया खेळेल. तर हे झाले उदाहरण. तर हे लक्षात ठेवायचं आहे. आणि समजलं मुलांना काळबद्दलची माहिती? Okay, thank you.